नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते सगळ्यांच्या आवडीचा पिझ्झा बनवते. हे आहे पिझ्झा बेस आपला, हे घेतलेलं आहे मी. आणि हे आहे चीज, एक टोमॅटो, एक सिमला मिरची आणि एक कांदा. आपल्याला आता हे टोमॅटो, सिमला मिरची आणि कांदा आपल्याला आहे ना चौकोन आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे याला. हे आहे पिझ्झा सॉस, आपलं टोमॅटो सॉस, आणि हे आहे मेयोनीज आणि हे आहे चिली फ्लेक्स. बघा मी आता आहे ना पिझ्झाचा आपला बेस घेतलेला आहे ताटामध्ये. आता आपण ह्याला सॉस लावून घेऊ. आता मी आता याच्यावर टाकलेलं आहे आपलं सॉस आणि ह्याला व्यवस्थित आहे ना आपण चमच्याने लावून घेऊ. हे बघा, सॉस तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही जास्त लावलं तरी चालेल, कमी लावलं तरी चालेल. हे आपण छान याला आता लावून घेऊ. आपण आता हे सगळे सॉस लावून घेतलेलं आहे. आपण त्यावरती थोडंसं हे चिली फ्लेक्स टाकून घेऊ. हे बघा, आता आपण यावर आहे ना आपण जे भाज्या आहे ना कट केलेले ते ठेवून देऊ. आता हे आहे आपला कांदा, हे बघा तुमच्या आवडीनुसार टाकायचं हे भाज्या पण. हे आहे आपलं टोमॅटो, हे आहे सिमला मिरची. हे अशा पद्धतीने आपण सगळेच भाजी आपण यावरती ठेवून घेऊ आपण. बघा आता सगळेच आपण सॉस लावलेले आहे, त्यावरती भाज्या पण ठेवलेल्या आहे. आता आपण आहे ना त्यावरती चीज आपण खिसून घेऊ. हे बघा मी आपलं खिसणी घेतलेलं आहे छोटंसं, आणि त्या प्रकारे हे बघा आपण मस्त आता हे चीज यावरती खिसून घेऊ. हे बघा, आणि पिझ्झा बनवायचं म्हटलं ना तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपलं चीज आहे. आणि चीज तर सगळे मुलांना आवडतंच आणि पिझ्झा तर सगळ्यांनाच आवडतो. बाहेर जाण्यापेक्षा घरच्या घरी अशा पद्धतीने तुम्ही नक्की पिझ्झा बनवा आणि तुमच्या मुलांना खाऊ घाला. बघा आता आपला पिझ्झा आहे तयार. आपण सगळ्याच गोष्टी यावरती टाकून चीज टाकून ठेवलेलं आहे. आणि आपल्याला ओव्हनमध्ये नाही बनवायचं आहे, आपल्याला पिझ्झा पॅनमध्ये बनवायचा आहे, ते बी गॅसवरती. बघा मी आता आहे ना गॅसवरती आपलं पॅन ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे, कारण आपल्याला ते पिझ्झाचं बेस खाली लागू नये म्हणून टाकलेलं आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. आता आपला पिझ्झा आहे तयार. आपण आता आहे ना हे जे आहे पिझ्झा तयार आपण ह्या पॅनमध्ये ठेवून देऊ आणि ह्याला आहे ना पाच ते सात मिनिटं छान ह्याला चीज वितळून घेऊ आणि आपले भाज्या पण छान फुलले जातात आणि आपला पिझ्झा ऑटोमॅटिक तयार होतो, आपल्याला ओव्हनची गरज लागत नाही. मी आता यावरती छोटंसं भांडं हवा नाही गेली पाहिजे असं झाकून ठेवते. आता बघा मी आहे ना अशा आकाराचं भांडं घेतलेलं आहे गोल, आता मी ठेवून देते त्यावरती. हे बघा बघा आता आपले पाच ते सात मिनिटं झालेले. मी आता हे भांडं आपण जे झाकून ठेवलं होतं ना त्याला काढून घेते मी. हे बघा, वाव किती मस्त झालेला आहे आपला पिझ्झा.
बघा आपला किती छान चीज वितळलेला आहे आणि आपला पिझ्झा पण छान एकदम फुललेला आहे ओव्हन सारखं. बिना ओव्हनचा पिझ्झा आपण घरच्या घरी बनवू शकतो. वाव, किती छान बनवले बघा मी पिझ्झा घरच्या घरी, किती छान लागते हे बघा. अशा पद्धतीने आहे ना तुम्ही नक्की मुलांना बनवून द्या. मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.